अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स शनिवारी माघी पौर्णिमा आहे, माघ महिन्यातली ही पौर्णिमा आहे. तर कुटुंबाच्या रक्षणासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी सगळ्या महिलांनी या माघ पौर्णिमेला काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये भरभरून सुख येईल, आनंद आपल्या घरामध्ये राहील. तर माघ पौर्णिमा बघा कधी आहे. पौर्णिमा प्रारंभ आहे तेवीस फेब्रुवारीला. पौर्णिमा प्रारंभ दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती शनिवारी चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजता पौर्णिमा समाप्ती होणार आहे. पण आपण पौर्णिमा जी आहे ती चोवीस फेब्रुवारी म्हणजे शनिवारी साजरी करणार आहोत, कारण तेवीस तारखेला ती दुपारी लागते. तर त्यामुळे आपण जी सूर्याने बघितलेली सूर्य सूर्योदयाच्या वेळेस जेव्हा तिथी असते तर तो दिवस आपण साजरा करत असतो. तर त्यामुळे पौर्णिमा ही चोवीस फेब्रुवारीला आहे. तर बघा, ही जी पौर्णिमा आहे, माघ महिन्यातली ही जी पौर्णिमा आहे, तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. या पौर्णिमा तिथीला तुम्हाला चंद्राला चंद्राची पूजा करायची आहे, चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची या दिवशी पूजा आणि चंद्राची पूजा करणं हे खूप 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 शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये भरभरून सुख, समृद्धी आणि शांती मिळते. तर त्यामुळे न विसरता न चुकता तुम्हाला ही जी पौर्णिमा आहे ही साजरी करायची आहे. बघा, दर पौर्णिमेचं काहीतरी एक विशेष महत्त्व असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहिती की पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. तर त्यामुळे या दिवशी सकाळी आपल्याला आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मी नेहमी प्रत्येक जवळपास मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला की मुख्य दरवाजा स्वच्छ करा, त्याच्यावर तुम्ही हळदी उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, त्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. मुख्य दरवाजा जो आहे तर त्याच्यावर हळद आणि कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक चिन्ह जे आहे, रांगोळी पण छोटीशी काढायची आहे. तर रांगोळी, स्वस्तिक चिन्ह यामुळे काय होते, माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. याशिवाय तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खीर किंवा केळी जी आहे ती सुद्धा अर्पण करू शकतात. तर बघा, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीयंत्र. पौर्णिमेला श्रीयंत्रावर सेवा झालीच पाहिजे. महिलांनो, श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये नसेल तर विनंती करते ते स्थापित करा. स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागू शकतात किंवा तुमच्या जवळपास कुठे मिळालं तिथून घ्या, हरकत नाही, पण श्रीयंत्र तुमच्या घरात असलंच पाहिजे. पौर्णिमेला, त्यानंतर लक्ष्मीपूजनला बऱ्याचशा म्हणजे वर्षातून एवढे सण येतात की त्यावेळेस आपल्याला श्रीयंत्रावर सेवा करायची असते. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि श्रीयंत्राची जर आपल्या घरामध्ये सेवा होत असेल तर माता लक्ष्मी तिचं आसन सोडून कधीच जात नाही. म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घर सोडून जात नाही आणि परिणामी आपल्या घरावर आर्थिक, शारीरिक, मानसिक संकट जे आहे ते येत नाही.
तर त्यामुळे श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुम अर्चन करत एक तर तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करू शकतात किंवा तुम्ही नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे हे तुम्ही म्हणू शकतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची या दोघांची सेवा करायची आहे. तुळशी तुळशीला तुम्हाला सकाळी अगरबत्ती लावायची आहे, संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळशीसुद्धा माता भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळशीमध्ये सुद्धा माता लक्ष्मी, आपण माता लक्ष्मीचं स्वरूप तुळशीला मानतो. तर त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला तुळशीची सुद्धा सेवा करायची आहे. रोज तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ तुम्ही दिवा अगरबत्ती करत जा. बघा, करत एकदा तुम्हाला आणि अगदी दोन मिनटं लागतात, काही लागत नाही, पण तुम्ही एक दिवस तुम्ही तुळशीजवळ दिवा लावून बघा, तुम्हाला किती छान वाटतं, किती प्रसन्न वाटतं, ते तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. आणि पौर्णिमेच्या दिवशी तर या गोष्टी झाल्याच पाहिजे. जेव्हा आपण आता हे बघा, पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला प्रिय आहे, तर त्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठी या गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरात राहील. आणि जेव्हा आपण या सेवा करतो ना, तेव्हा आपल्या घरामध्ये किती पण काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्तींचा प्रवाह असेल, वाईट ल तिथे लहरी असतील घरामध्ये, तर त्या निघून जातात आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं. आणि आपण बघा म्हणतो की काही घरांमध्ये आपण बघितलं असेल की ते लोक खूप कष्ट करताना दिसतात, पण त्या मानाने त्यांची प्रगती होत नाही, ते नेहमी कुठे ना कुठे मागे राहतात. मुलं अभ्यासामध्ये मागे पडतात, त्यानंतर नवरा बायकोची भांडणं वगैरे या सतत ह्या ज्या गोष्टी आहे, या ज्या छोट्या छोट्या अडचणी आहे, या पाहायला गेल्या छोट्या अडचणी आहे, पण याचा जो परिणाम आहे तो घरावर होतो. मुलं अभ्यासामध्ये प्रगती करू शकत नाही. सतत जर घरामध्ये भांडणांचं वातावरण असेल, मुलांवर पण तसेच संस्कार होतात. तर मला सांगायचं काय, या गोष्टी कुठेतरी कमी होण्यासाठी तुम्हाला पौर्णिमा, आता ही माघ पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे, तर त्यामुळे तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीची भरभरून सेवा करा की जेणेकरून घरातले ज्या वाईट लहरी आहे त्या बाहेर निघून जातील, सकारात्मकता घरात राहते. आणि जेव्हा घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह असतं ना, तर त्या घरामध्ये भांडणं कटकटी या गोष्टी होतच नाही, जवळपास होत नाही. आता नवरा बायको वगैरे घर म्हटलं थोडंफार घरामध्ये असतंच, प्रत्येक घरामध्ये असतं, किती का गरीब राहू द्या, श्रीमंत असू द्या, काहीही असू द्या, प्रत्येक घरामध्ये थोडेफार भांडणं वगैरे असतात. आणि म्हणतात ना की भांडणाशिवाय प्रेम वाढत नाही, तर त्याचप्रमाणे पण ते भांडणं इतके पण नको की अगदी ते म्हणजे सगळंच डिस्टर्ब होऊन जाईल. छोटे मोठं काहीतरी आपलं झालं कधीतरी तर ते ठीक आहे, ती म्हणजे त्याच्याने काही एवढा फरक पडत नाही आणि ते व्हायलाच पाहिजे तेवढं. तर आपल्या माणूस म्हटलं म्हणजे बघा, दोन माणसांचे विचार वेगवेगळे असतात, त्यामुळे कुठेतरी काहीतरी कधीतरी विचार जे आहे ते जुळत नाही, मग त्यामुळे थोडेफार काहीतरी आपले भांडणं वगैरे होतात. पण कधी पण लक्षात घ्या, आपल्याला एका घरात राहायचं आहे, तर त्यामुळे असं भांडण वगैरे करून आपल्याच घराचं जे वातावरण आहे ते खराब होतं. तर कुठेतरी या गोष्टी ज्या आहे या होऊ नये. आणि आपण जरी काळजी घेतली, पण कधी कधी काय आहे, काही दोष आपल्या घरामध्ये असतात, काही वास्तुदोष वगैरे अशा गोष्टी असतात की ज्यामुळे आपण खूप टाळल्या या गोष्टी तरी पण त्या परत परत होत असतात. मग हे का होतं की आपल्या घरामध्ये अशा काही वाईट म्हणजे बघा वाईट लहरी वगैरे असल्यामुळे अशा गोष्टी होतात. तर त्यामुळे तुम्ही बघा न चुकता पौर्णिमेला, ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही सांगितलेल्या गोष्टी करा, सांगितलेल्या सेवा करा, श्रीसुक्ताचा पाठ करा, कनकधारा स्तोत्र, तुम्हाला माता लक्ष्मीची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे की जेणेकरून या दिवसाचा आपल्याला फायदा करून घेता येईल. आणि मग आपल्याला म्हणायची वेळ येणार नाही की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्यावर अशी वेळ का येते. तर म्हणून बघा लक्षात ठेवा, चोवीस फेब्रुवारीला शनिवारी पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळीच या गोष्टी करा. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणसुद्धा बऱ्याचशा महिला करतात, तर तुम्ही करा, नक्की करा. हे बघा, मी सुद्धा मागच्या वर्षी बारा सत्यनारायण केले होते, पण यावर्षी काही कारणामुळे माझे जे जानेवारी महिन्यातले सत्यनारायण आहे ते नाही करता आले. पण इथून पुढे मी आता जेव्हा जसं वेळ मिळेल ते तसं मी तिथून परत सुरुवात करणार आहे. आणि बऱ्याचशा ताईंनी सत्यनारायण करतात, त्या पौर्णिमेचा सत्यनारायणसुद्धा अगदी सोपा आहे आणि त्याचासुद्धा स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे की पौर्णिमेचा सत्यनारायण आपण कसा करतो. तर ह्या गोष्टी करा, उगाचच सांगते म्हणून नाही, कुठेतरी तुम्ही त्या गोष्टींचं पहिले महत्त्व पटवून घ्या आणि मग तुम्ही बघा नक्की तुम्हाला या गोष्टी पटतील आणि केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही आणि केल्या तर नक्कीच अनुभव येईल. त्यामुळे तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.